तर नमस्कार मित्रांनो, ही पाठीमागे जी तुम्ही कालवड बघताय ना, ते आपण पेठ वडगावच्या बाजारमधून खरेदी केलेली आहे. तर आपण प्रत्येक बाजारी म्हणजे दर सोमवारचा बाजार असतो तो पेठ वडगाव वाठार तर्फ पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर आपण प्रत्येक बाजारमध्ये दर सोमवारचा जात असतो. तर तिथूनच आपण हे खरेदी केलेली आहे. तर आपल्या गोट्यावरती आणून आपण गाब घालून ती परत आपण विकतो. अजून ही छोटीच आहे, माझ्या पाठीमागे बसली. अशा एक दोन प्रकारच्या कालवडी आपण खरेदी केलेल्या आहे, ते बघू शकताय तुम्ही. ही सात ते आठ महिन्याची कालवड आहे. आणि दुसरी तुम्हाला ही एक आपण खरेदी केलेली आहे. उठ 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 उठ. ही बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी आहे. ही एकदा हिटवर येऊन गेलेली आहे. अजून एक ह्याला आपण भरवलेलं नाही. अजून एक दोन वेळा हिटवर येऊन गेल्यानंतर आपण याला भरवणार आहे. अजून टाईम आहे ह्याला, अजून म्हणावीशी तब्येत झालेली नाही. चल उठ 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 उठ, चल. बघू शकता तुम्ही कशी क्वालिटी, एकदम मोठ्या मापाची कालवड आहे. एकदा हिटवर येऊन गेले तर आपण तर आपण खरेदी करताना याची सड आणि पिशवी चेक करून घेतलेली. तुम्ही पण खरेदी करताना अशीच खरेदी करा, नाहीतर बाजारमध्ये व्यापारी खूप फसवतात. बाजारमध्ये गाई कधीच विकत घेऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे चांगली कोण वस्तू विकत नाही बाजारात, आणि व्यापारी लोक खूप गंडवतात. सगळ्याच सगळेच गंडवतात असं नाही, पण बऱ्यापैकी तेच असते बाजारात. गंडावागंडीचा कार्यक्रम लय लय राहतो. त्यामुळं खरेदी करताना तुम्ही गोट्यावरूनच खरेदी करा शेतकऱ्याच्या. तरी आपण दोन खरेदी केलेस. खरेदी खरेदी करताना आपण याची पिशवी आणि सड चेक केलं होतं आपण आणि मगच खरेदी केलेली. तरी पाठीमागची जी मोठ्या मापाची कालवड दिसते तर त्याचं आपल्याला त्यांनी पस्तीस हजार रुपये सांगितले, तर आपल्याला ती पंचवीस हजार रुपयाला बसलेली आहे. आणि ही जी तुम्हाला दिसते तर हिचा हिचं सध्या वय आठ महिने आहे. बघू शकताय तुम्ही कलरला ही बघा, सात ते आठ महिन्याची कालवड आहे. तर ही आपल्याला पंचवीस हजार रुपये सांगितलेली किंमत याची, ही आपल्याला वीस हजार रुपयाला बसलेली आहे. घेताना पण सड ही सगळं चेक करून घेतलेलं तुम्हाला दाखवतो. सड ही बघू शकता तुम्ही, चारी समान सड. तुम्ही पण घेताना सगळं चेक करून घ्या. मेन म्हणजे कालवडीच्या बाबतीत तरी पिशवी चेक करा, सड चेक करा. सडामध्ये कसं राहतं तुम्ही बघू शकताय, ही सड तुम्ही बघू शकताय. घेताना पण तुम्ही पिशवी आणि सड चेक करून घ्या, त्याच्याशिवाय कालवड घेऊ नका. नाहीतर आणखी एक, तुम्ही गाय खरेदी करत असताना जास्तीत जास्त पहिल्या वेताची किंवा दुसऱ्या वेताची गाय खरेदी करा. बाजारात तर घेऊच नका तुम्ही. तरी बघू शकता याची हाईट किती आहे, ते बघू शकता जवळपास माझ्या छातीला लागते. तरी मोठ्या मापाची अशी कालवड विकताना सुद्धा याचे पैसे येतात आपल्याला चांगले. आता घेताना तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. हे आपण विकणारच आहे. तर घेताना जर तुम्ही तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मला मोबाईलवर तुम्ही संपर्क साधू शकताय. आता मी आपल्या ह्या गोट्यावरती सेट करून पहिल्या वेताची एक एक दोन महिना जर बाकी असेल वेळेला तर त्यावेळेस मी हे विकणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर तुम्हाला देतोच मी. तर आणखी एक तुम्ही आपल्याकडून जर खरेदी केली तर तुम्हाला तुमची फसवणूक होणार नाही. मेन म्हणजे आपल्या पूर्णपणे आपल्या वातावरणात वाढलेले आहे ते. आजार हे पडायचं प्रमाण खूप कमी. बांधताना पण आम्ही असं मातीत बांधलेलं आहे लाल, म्हणजे खुरा बिरा ह्या खराब होत नाही. संध्याकाळचा आत घेतो आपण शेडमध्ये, पण रोज सकाळी आपण तिच्या मातीमध्ये बांधतो आपण. तिथं सगळं पाण्याची खायची व्यवस्था केलेली आहे आपण तिथंच. त्यामुळे खरेदी जर तुम्ही माझ्याकडून करत असाल तर तुम्हाला फुल गॅरंटी राहील आपल्याकडून. आणि यांना वैरण पण चांगल्या प्रतीची वैरण आपण घालतो. मेगा स्वीट आहे, हत्तीघास ऊस, हे बघू शकता तुम्ही.
हे पण बघू शकता, हे आता छोटे आहे सात आठ महिन्याचे, आणि कलरला तुम्ही बघू शकता, तोंड हे बघा किती छोटा आहे, एकदम जातीवंत कालवड आहे. तर याची विक्री आपण वेळ झाल्यानंतर करणार आहे. तरी अजून याला एक वर्ष जाईल, एक दीड वर्ष जाईल याला, आणि एक वर्षभरात येईल आपल्याला. तर आपल्याकडून घ्यायचं म्हणजे तुम्हाला फुल गॅरंटी राहील. मेन म्हणजे आपल्या वातावरणात वाढलेलं आहे, आजारी पडायचं प्रमाण खूप कमी, नाहीच म्हटलं तरी चालेल आजारी पडायचं प्रमाण. खुरा बिरा बघू शकता तुम्ही, मातीत बांधल्यामुळे खुरा पण एक नंबर असते, त्यात काही शंका नाही. स्क्रीनवर दिलेल्या मोबाईलवर तुम्ही संपर्क साधा. माझं गाव गोंडवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, आणि मोबाईल नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतोच आहे. धन्यवाद.